साकळाई उपसा सिंचन योजनेचा आराखड्याला अंतिम मंजुरी देऊन कामाचे कार्यारंभ देण्यात यावे या मागणीचे निवेदन साकळाई जलसिंचन योजना कृती समिती श्रीगोंदा नगर तालुका जिल्हा अहमदनगरच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना देण्यात आले. या प्रसंगी बाबा महाराज झेंडे, भापकर गुरुजी, संतोष लगड, नारायण रोडे, राजेंद्र झेंडे, रामदास झेंडे, सोमनाथ धाडगे, संतोष रायकर, पुरुषोत्तम भैया लगड, डॉक्टर योगेंद्र खाकाळ, कुलदीप कदम आदींसह सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून साकळाई उपसा जलसिंचन योजनेचा संघर्ष चालू असून साकळाई योजनेचा सर्वे पूर्ण झालेला असून सातशे चौऱ्याण्णव कोटींचा आराखडा तयार झाला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री तथा जलसंपादन मंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, खासदार डॉक्टर सुजित विखे पाटील, आमदार बबन पाचपुते, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले या सर्वांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर योजनेला मंजुरी देऊन या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन करू असे आश्वासन दिले होते. म्हणून या पत्राने विनंती करण्यात येते की आठ दिवसात आराखड्याला मंजुरी देऊन निधी वर्ग करण्यात यावा, अन्यथा नाईलाजाने लोकशाही मार्गाने दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चिखली तालुका श्रीगोंदा येथे सकाळी साडेनऊ वाजता नगर रोडवर जुना टोलनाका येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. तसेच रुई छत्तीस येथे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ नगर सोलापूर रोडवर दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दौंड अहमदनगर रेल्वे लाईनवर सकाळी साडेनऊला रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल. आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाचे नेत्यांच्या विरोधात नसून फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आहे असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी रोहिदास उदमले, बाळासाहेब नलगे, लालासाहेब करपे, गोवर्धन कारले, शिवाजी नारायण विधाते, भाऊसाहेब बाळासाहेब काळे, शिवाजी गणपत झेंडे, जयराज लगड, अमोल लंके, संभाजी रामचंद्र झेंडे, राजाराम घुटे, विलास रणसिंग, बापू झेंडे, रावसाहेब काळेमामा, तुकाराम पर्वतराव काळे मेजर, सुदाम लक्ष्मण रोडे, तुकाराम बन्सी काळे, कोतकर मेजर, बापूसाहेब गाडेकर, शिवराम लमके आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
सर्वे हा पूर्णत्वास गेलेला आहे. तो शासन दरबारी सादरही झालेला आहे, पण त्या सर्वेची कार्यान्वित व्हावा, ती योजना कार्यान्वित व्हावी व आमच्या साकळाई उपसा सिंचन योजनेला अंतिम मंजुरी मिळावी, त्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही येत्या चौदा तारखेला चौदा चौदा, सोळा, चौदा, सोळा आणि पंचवीस या तारखांना रस्ता रोको आंदोलन, रेल रोको आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन आम्हाला चौदा तारखेच्या आत मंजुरी देण्याचा काम करावे. तसंच ही योजना कार्यान्वित करण्यासाठी जे काही सहाय्य करता येईल ते सर्व स्तरातून, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक स्तरातून आम्हाला सहकार्य करावे अशी एक ह्या निवेदनाद्वारे एक मागणी करतो. आणि प्रशासनानं चौदा फेब्रुवारीपर्यंत आमच्या या साकळाई योजनेला दखल घेऊन मंजुरी द्यावी अशी या निवेदनाद्वारे मागणी करतो.
गेल्या पंचवीस तीस वर्षापासून साकळाई योजनेचा प्रश्न पस्तीस गावातील जनता या साकळाई योजनेसाठी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करत आहेत. या संघर्षाचं यश म्हणून आंदोलनाच्या माध्यमातून, रास्ता रोकोच्या माध्यमातून, जिल्हा कलेक्टरच्या मोर्चा, उपोषण याद्वारे अनेक वेळा आंदोलनं केली. त्याचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार बबनरावजी पाचपुते, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब या सर्वांनी लोकसभेपूर्वी साकळाई योजनेला मंजुरी देऊ असा शब्द दिला होता. आणि या योजनेच्या भूमिपूजनाला या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना आम्ही आणू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. आश्वासनाप्रमाणे त्यांनी साकळाई योजनेचा सर्वे पूर्ण झाला आहे. साकळाई योजनेचा सर्वे पूर्ण होऊन साकळाई योजनेचा आराखडाही तयार झाला आहे. सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाची योजना होणार आहे अशा प्रकारची सर्व माहिती आमच्यासमोर आलेली आहे. म्हणून आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब, फडणवीस साहेब, खासदार साहेब या सर्वांना विनंती करतो की लोकसभेपूर्वी जे आपण साकळाई योजना मंजूर करून देऊ असा शब्द दिला होता, हा शब्द पूर्ण करावा अशी या भागातील सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. म्हणून आम्ही सर्वजण शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत की लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा या भागातील जनतेचा जो निर्णय आहे तो निर्णय आम्हाला मान्य करावा लागलेला आहे. म्हणून आठ दिवसामध्ये ही मंजुरी मिळावी अशा प्रकारची मागणी आहे. अन्यथा नाईलाजाने आम्ही चौदा तारखेला चिखली येथे रास्ता रोको सकाळी सव सव्वा नऊ वाजता नगरदौंड हायवेवरती होईल. सोळा तारखेला रुई येथे साडेनऊ वाजता रास्ता रोको होईल आणि पंचवीस तारखेला अहमदनगर जंक्शन स्टेशनला रेल्वे रोको करण्यात येईल आणि त्यानंतर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. धन्यवाद.